हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी आपल्या सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर त्या दिवशी एक अशी कमेंट आली की ताई फक्त ताईच नाही, काही दादासुद्धा तुमचे व्हिडिओ बघतात. तर त्याचमुळे दादांनो आपण ताई, दादा, काका, काकू, मावशी आणि छोटे मुलंसुद्धा जे आपल्या चंदन कस्तुरीला पाहायला येतात, स्वीटी सिम्बाला पाहायला येतात, त्यांचंसुद्धा आपण व्हिडिओच्या स्टार्टिंगला स्वागत करत असतो. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली ताईंनो. आणि अहिल्यानगरमध्ये गेले 72 घंटे झाले, खूप जोराचा पाऊस चाललेला आहे. खूप म्हणजे खूप, अगदी नदी, नाले, ओढे, तलाव भरून क्रॉस झालेलं आहे सगळं. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि ह्या वाहत्या पाण्याने किंवा या पावसाच्या नंतर जी हिरवळ सगळीकडं पांगते ना, ती पाहण्याचं एक नयन सुख वेगळंच असतं ताईंनो. इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे आमच्या जंगल विलामध्ये. अगदी प्रत्येक झाड असं हसायला लागल्यासारखं दिसतंय. कुठल्याही झाडावरती कुठल्याही प्रकारची धूळ, बुरशी काहीही नाही. कुठलंही झाड पाहिलं की ते तितकंच फ्रेश आणि मनमोहक वाटतं. का तर या वाहत्या पाण्याच्या पावसामुळे. आणि तितकंच उन्हाळ्यामध्ये इतकं ओसाड आणि बेकार दिसतं, म्हणजे असं वाटतं कधी पाऊस येईल. पण खरंच म्हणजे आता बरेच दिवस झाले ते पाऊस नव्हता, त्यामुळं झाडांवरती थोडी थोडी असं धूळ वगैरे पडलेली होती. इतकं काही असं फ्रेश वाटत नव्हतं पाहिल्याच्या नंतर. पण पाऊस पडल्याच्या नंतर जी हिरवळ दरवळते ना, ते पाहण्याची एक मज्जाच वेगळी आहे. अगदी ताईंनो म्हणजे किती मुसळधार पाऊस चाललाय पहा आणि कंटिन्यू असंच चालू आहे. ढग आणि डोंगर अगदी एकमेकांना खेटल्यागत दिसतंय, असं एकमेकांना भिडल्यागत. म्हणजे इतकं आभाळ गच्च भरलेलं आहे, आभाळाचा इतका गाळ झालाय ना की विचारायलाच सोय नाही. आता बऱ्याच ताईंनी न्यूजवरती पण पाहिलं असेल की किती पाऊस चाललेला आहे अहिल्यानगरमध्ये. पण मस्त पाऊस पाहिजेच, पावसाशिवाय मजा पण नाही. भले कपडे वाळत नाहीत, बाहेर जाता येत नाही, पण पाऊस हा लागतोच, कारण वर्षभर आपण त्याच्यावरती डिपेंड असतो नंतर. तर सगळा स्वयंपाक झालता, पण पाऊस पडतोय बाहेर म्हणल्याच्या नंतर थोडंसं झणझणीत आणि तिखट खायला मस्त वाटतं. तर आजकाल ही एक नवीन रेसिपी माझ्याकडनं मस्त अशी तयार झालेली आहे. दरवेळेस म्हणजे हिरव्या मिरचीमध्ये शेंगदाण्याची चटणी बनवत असतो, म्हणजे मिरची, पण त्या दिवशी हिरव्या मिरची नव्हती म्हणून लाल जे लवंगी मिरच्या असतात ना, तो आणि लसूण एकत्र करून शेंगदाण्याचं मी मिक्सरमध्ये हे करून घेतलं आणि ती इतकी छान झाली. त्याच्यानंतर कंटिन्यू दिवसाआड ही चटणी मी बनवून ठेवते. आमचा जवळ रुद्रसुद्धा टिफिनला घेऊन जातो, खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. कधी कधी काय होतं की मनानेच केलेल्या रेसिपीसुद्धा इतक्या मस्त होतात ना. आता हिरवी मिरची काय संपावी आणि खायचा मूड झाला म्हणून मी लाल लवंगी मिरची टाकून ही मिरची तयार केली. आता हिरवी मिरचीने काय होतं, शेंगदाणा थोडासा असा मॉइश्चर पकडतं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी असतं कारण ती फ्रेश असते. पण ही सुकलेली असते ना, त्याच्यामुळे ही इतकी कुरकुरीत एकदम क्रंची मस्त लागते ही. फक्त शेंगदाणे बारीक गॅसवरती भाजलेले असावे. शेंगदाणे, मिरची, थोडंसे लसूण आणि थोडंसं मीठ टाकून मिक्सरमध्ये पल्स मोडवरती म्हणजे थोडंसं कंट्रोल करत करत बारीक केले आणि छान असं तेलामध्ये मी मस्त फ्राय करून घेते. फक्त शेंगदाणे बारीक गॅसवरती भाजलेले असले की इतकी छान होती ही शेंगदाण्याची चटणी. हिरव्या मिरचीच्या कम्पेअर तर ही छान लागते, मस्त एकदम कुरकुरीत होते, टचटचीत छान. तर त्यांना वरण भाताबरोबर खिचडीबरोबर ही चटणी इतकी छान लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तोंडी लावण्यासाठी वरण भात, लोणचं आणि ह्या चटचटीत अगदी तिखट चटणीचं कॉम्बिनेशन.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली बघा. आणि आज सकाळपासनं एवढं पावसाने जोर धरलाय ना की विचारायलाच सोय नाही. सकाळी उठलं तर पूर्ण अंधार अंधार 6 वाजताच, आणि अंधार तर होताच पण त्याचबरोबर थोडीशी झिमझिम झिमझिम पावसाची सऱ्या पण चालूच होत्या. तर म्हणलं आता या उघडायला पाहिजे, पण तसंच मुलं 7 वाजता करेक्ट घरातून बाहेर निघतात, तर तसे स्कूलमध्ये गेले. तर आणि त्याच्यानंतर मग एवढा जोराचा पाऊस जो सुरू झाला तर तो आत्तापर्यंत बंदच नाहीये बघा. तर आता घरातलं सगळं काम आवरलंय, वरचंही सगळं आवरलंय पहा. आणि मला नजर पडली डोंगराकडं, तर डोंगरावरती जसं की आभाळ डोंगराला टच झालंय किंवा चिटकलंय असं दिसायला लागलंय दृश्य, का जणू आभाळच सगळं खाली आलंय. तर म्हणलं तुमच्यासोबतही शेअर करावं चला म्हणलं, कारण याच्यानंतर आता जायचंय मंदिरामध्ये, कारण आज आहे सोमवार आणि सोमवारचं म्हणलं मस्त अशी पूजा झालीच पाहिजे, जेणेकरून मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तरी तसंही आज खूप मला आनंद झालाय, कारण की आमच्या, मी जसं मागही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्या इथले जे तळे आहेत ते पूर्ण कोरडे झालेत आणि आणखी उन्हाळा कसा जायचा याची चिंता मात्र होत असते. आता ज्यांच्या घरी घरी पाणी आहे किंवा सिटीमध्ये पाणी घरोघरी म्हणजे धरणाचं वगैरे पोहोचतं, त्याच्यामुळे तिथं एवढी टंचाई भासत नाही, पण खेडेगावांनी जास्त करून खूप टंचाई भासते. आणि आम्हाला तर जास्त करून, कारण की उन्हाळ्यामध्ये आमचे 20-20 टँकर होतात 2 ते 3 महिन्यामध्ये, कारण पाणी विकतच घ्यावं लागतं आणि पाण्याशिवाय कुठलंच काम नाहीये बघा. तर त्याच्यामुळं मला आज स्पेशली लय आनंद झाला. मला एवढा म्हणजे सकाळपासून असं झालंय की आणखी दिवसभर पाऊस यावा, बऱ्यापैकी चांगला झालाय, शेतामध्ये सगळं पाणी वगैरे साचलंय, तुम्हाला दाखवते चला. तर हे पहा, जे डोंगर आहे समोरचा इथं, तर सगळं आभाळ त्या डोंगराला टेकल्यासारखं असं दिसतंय वातावरण. कारण की एरवी तो डोंगर आहे ना, तिथं बार्प राजा म्हणून एक म्हणजे दर्गा आहे त्या डोंगरावरती, बऱ्याच वर्षानुवर्षापासूनचा आहे तिथं. पण तो एरवी ना म्हणजे एकदम क्लिअर दिसतो, पण आज मात्र सगळं आभाळ त्याच्यावरती टेकल्यासारखं दिसतंय असं दृश्य, जणू काही सगळं भीमाशंकर त्या ठिकाणचं वातावरण कसं असतं तसंच असं वाटतंय की तसंच आहे की काय. आणि तुम्ही पहा सगळ्या शेतामध्ये पाणी साचलंय आणि इकडं सुद्धा सगळ्या शेतात डबकेच साचलेत अक्षरशः. आणि डोंगर तर मात्र हसता येतेच आज. आणि इकडं बघा डोंगराने मात्र हिरवीगार शाल जणू पांघरली आहे आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी गुरं चरतात ते बघा. गाया म्हशींचं चरणं मात्र चालूच आहे, कारण पोटाची आग ते म्हणतात ना काय असतं ते, जेव्हा माणसाला भूक लागते ना तेव्हा ऊन वारा पाऊस काही का असं ना जे मिळेल ते माणूस खातंय. तर तशीच त्यांची गत झाली. वरनं एवढा पाऊस येतोय तरी पण मस्तपैकी चरायचं काम चाललंय. मगाशी जसं मी वरती आले तेव्हा एक शेळी इथं होती आणि भर पावसात उभी होती, एकटक कुणीकडे बघत होती माहित नाही मला, पण त्यावेळेस नेमकं मोबाईल स्विच ऑफ होता, नाही तर बरोबर कॅमेऱ्यामध्ये मी कॅप्चर केलं असतं. पण ती एकटक कुणीकडे तरी बघायची आणि 20 ते 25 मिनिटं माझं सगळं वरचं बाल्कनी वगैरे आवरूपर्यंत, रूम आवरूपर्यंत ती बघतच उभा, वरून पावसामध्ये भिजतीये आणि एक ठिकाणी बघतीये फक्त. तर खऱ्या अर्थाने मला असं वाटतंय की अजून जोराचा पाऊस यावा आणि ह्या ज्या सऱ्या दिसतात, झरे दिसतात डोंगरावरचे, याच्यावरून खळखळ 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 पाणी यावं. तर काय काय माहिती आता संध्याकाळपर्यंत काय होतंय, पण यायला पाहिजे. तर इकडे बघा कांदे लावलेले आहेत, हे सुद्धा हिरवेगार झालेत. सगळंच वातावरण एवढं सुंदर झालंय की म्हणजे अगदी मन फ्रेश झालंय बघा. आणि इकडं तर डोंगरावरती तर आभाळ चिटकल्यासारखं दिसतंय. ते चला आता उशीर झालाय, 9:30 9:45 झालेत. अजून मंदिराची साफसफाई आणि मंदिराचं राहिले सगळं काम. चला मग आता. तर बघा आमच्याही शेतामध्ये इकडं पाणी साचलंय सगळं. सकाळीच बाबाले तळतळ करत होते, म्हणले नुसताच आरडतोय ओरडतोय पाऊस, पण म्हणावा असं यायना. बाबाला सुद्धा असं वाटायचं की अजून लय पाऊस यावा. तर आमच्या इथं पण तळे साचलेत बघा, पाणी साचलंय बरंच. पण आता जोरदार आला तर ठीक, नाही तर मग नुसतीच रिमझिम येऊन काय उपयोग नाही, भीज पावसाचा काय उपयोग नसतो. तर हे पहा मंदिरातली सुद्धा छानपैकी पूजा झाली आहे. धूप दिवांचा मस्तपैकी वास दरवळला. आता ते कळशी वगैरे होती, हे कालच सगळं साफ करून ठेवलं होतं. म्हणलं की सोमवारच्या वेळेस काय होतं की लय घाई गडबड होती आणि सकाळ सकाळ मुलं शाळेत गेलं का त्या दिवशी लवकर काम आवरत असतील आणि संडे म्हणलं की मात्र सगळं उशिरा उशिरा उशिरा, मग एक्स्ट्राची काही कामं मात्र होत नसते. कितीही ठरवलं तरी करू करू, आणि आपण तर म्हणतो की संडेचंच काम बघू संडेला करू, बघू संडेला करू, तर असं होत असतं. तर काल तरी पण करून ठेवलं होतं, म्हणलं चला आदल्या दिवशीची तयारी असली म्हणजे मग सकाळ सकाळ पटकन होऊन जातं. तर मग दिवे वगैरे सगळं साफसफाई कालच करून ठेवली होती, आता फक्त पटापटा करून घेतलं, झाडू पोछा मारून सगळी साफसफाई करून घेतली होती. तर दरवेळेसच्या प्रमाणे काय आता या आता सध्या तरी मंदिर एवढं खराब होत नाही, कारण की काय झालंय की अगोदर चिमण्या आतमध्ये जात होत्या. मी जसं तुम्हाला म्हणलं होतं, सगळं POP त्यांनी खराब केल्या, लाईट सगळ्या बंद पडल्या आणि त्यांनी घरं केले होते अक्षरशः त्या POP मध्ये. तर मग आता आहे ना, ह्यो जो दरवाजा आहे ना, इथनंच त्या आतमध्ये जायच्या आणि सगळं खराब करायच्या. दरवाजा अक्षरशः पिंडीवरती पिंडी पण खराब करायच्या, म्हणजे काहीच सोडत नव्हत्या. भिंती वगैरे पूर्ण खराब करून टाकलं होतं. आणि रोज किती साफ केलं ना ताईंनो, तरी पण ते दुसऱ्या दिवशी बघितलं का सौन सारखं. म्हणजे मंदिरामध्ये आल्याच्या नंतर माणसाला प्रसन्न आणि फ्रेश वाटलं पाहिजे ना, तर तिथं म्हणजे मला कसं तरी वाटायचं, अरे पिंडीवरती खराब करून टाकलं. मी काय नाही, मी असं हान्नाखानी करून करून सगळं काढायचे, कारण की दुसरं आपण काही साहित्य वापरू शकत नाही पिंड साफ करायला. पण आता मात्र मंदिर आमचं एकदम फ्रेश राहतंय बघा. तर बाहेर अजून पण चांगली झिमझिम झिमझिम चालूच आहे इकडं बघा. तर पहा, आणि अजून आहे ना इकडेही फर्निचरचा थोडासा हे करून घेतलाय कप्पा, कारण की ज्यावेळेस मी जसं म्हणत होते की स्टुडिओचं काम चालू आहे, स्टुडिओचं काम चालू होतं, त्यावेळेस फर्निचरचं काम चालू होतं ना, तर त्यावेळेस दाजी म्हणले की इथं आपण एक कप्पा करून घेऊ, जेणेकरून म्हणजे देवाचं जे पण साहित्य आहे ते इथं बसेल. तर बघा अशा पद्धतीचा केलाय. आता जे ते ठेवलं इथं अगरबत्ती वगैरे, जे पण वातीचा डब्बा, भस्म, चंदन, बरंचसं काय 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 टाळ आहे, हे सामान सगळं ठेवलंय. म्हणलं नाही का व्यवस्थित राहील याच्यामध्ये. तर सगळं झालं. तर हे पहा, गळती वगैरे पण धागा चेंज केला, कालच चेंज केला होता सॉरी. तर मग आता चांगलं पाणी पडतंय, जरा कमी करायला पाहिजे याला, नाहीतर लगेच संपून जाईल पाणी. हे बघा अर्धी झाली लगेच. तर चला पूजा वगैरे मस्तपैकी छान झाली आणि आता निघूयात घरी. आता घरी जाऊन खिचडी वगैरे सगळी परतून ठेवलेली आहे, तर मस्तपैकी खिचडी खायची आता. आज उपवास आणि नंतर पुढच्या कामाला सुरुवात करायची. मात्र पुढचं काम काय असतं हे सगळ्याच ताईंना माहितीच आहे. तर हे पहा, एवढा पाऊस चालू आहे तरी पण बाबा एवढे छत्री घेऊन गाया म्हशी चरायला घेऊन चाललेले आहेत. बघा चालले का बाबा? बघा एवढा पाऊस चालू आहे तरी पण गाया म्हशी घेऊन जावा लागते त्यांना डोंगराकडं. छत्री घेतली आहे मस्तपैकी, सगळं आवरून निघालेत बघा पिशवी घेऊन डब्याची. आणि कसं आहे, तर म्हणजे काही असू द्या, पण यांना मात्र एक दिवस पण सुट्टी नाहीये बघा, जे गुराढोरांकडे जाते त्यांना. तर चला, आज काय हार फुलं देवासाठी आणले गेले नाही, कारण दाजी 2 दिवस झाले पुण्याला गेले होते आणि यायला खूप उशीर झाला त्यांना, लेट नाईट उशीर आले त्याच्यामुळं. आणि सकाळपासून तर एवढा पाऊस चालू आहे, म्हणलं कुणाला तरी आणायला लावावं, तर पाऊस इतका चालू आहे की कुणी जायला पण तयार नाही. तर म्हणलं चला असं, चला आता जाते घरी. तर हे पहा घरी चालले होते आणि मला बारीक आवाज आला, म्हणलं बाई कोण कणत आहे, आणि बघायला गेलं म्हणलं कोण इकडं आता एवढ्या पावसात कणत आहे काय माहिती कोणाचं काय. आणि बघायला गेलं तर आमची चंदन कस्तुरी इकडं बघा वरडू राहिले, बारीक आवाज देतात ते. माझा आवाज ऐकला ना मी व्हिडिओ मध्ये बोलत होते तर बघा बघा बघा. हा बरे बरे बरे, तुम्ही लय त्रास देता तुम्ही. यांना ना रात्री कोंडून ठेवलं होतं, म्हणलं सकाळचा एवढाच अर्धा तास कामाचा वाचतो. बघा कसा कांगावा करू राहिलेत बघा. अरे सोडते. हा हा बरे बरे, मग सगळं जंगल विला सोडून एवढं सगळं रान सोडून दारात येऊन खराब करता नाही का? चला चला आता चला चला, लय टाइम झाला, चला. हा आता काय नाही, पाणी बिनी ठेवलेलं भांडे बिंडे सगळे उलते पालते करून टाकलेत. चला आता चला, खायला देते. कामाच्या गडबडीमध्ये आज यांना सोडायचंच विसरले. म्हणजे काय झालं की पाऊस चालू होता सकाळपासून, त्याच्यामुळे एवढा बाहेर यायचा हेच नाही आणि पटापटा आवरायचं चाललं होतं, त्याच्यामुळे यांचं ध्यानच नाही आज. पण त्यांनी बघा मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत गप्पा मारित होते आणि त्यांनी माझा आवाज ऐकला आणि हळूच कणत आहेत. मी म्हणलं बाई कोण कणत आहे, आणि बघायला गेले तर मग म्हणलं बाई यांना सोडायचंच राहिलं बाई आज. तर चला, तुम्ही काय करता रे दोघं जण इथं? बघा चिंट्याचं जांभळ्या द्यायचं काम चाललंय. आमच्या झाडाला मस्तपैकी फुलं आलेत बघा, किती किती फुलं आणि किती सुंदर फुलं आलेत. ज्यावेळेस हा वेला चॉईस करून घेतला होता ताईनीन मी, तेव्हा असं वाटलं होतं येईन का नाही, पण बघा कळ्या किती आल्यात आणि फुलं पण त्याचे तितकेच आलेत, किती भारी ना. आणि पावसाने धुवून निघल्यामुळं तर किती छान दिसतंय झाड आपलं वेल, सॉरी. चिंटू चल बाळा चल. तर बघा संध्याकाळचं वातावरण झालंय आणि संध्याकाळचं आणि सकाळचं वातावरण जे असतं ते आमच्या जंगल विलामधलं एकदम मनमोहक सुंदर, मनाला अगदी फ्रेश करणारं असं वातावरण असतं.
त्यातल्या त्यात पाऊस उघडलाय आता थोडासा, नाही तर 2 दिवसापासून बापरे, तुम्ही न्यूजला पाहत असाल की अहिल्यानगरमध्ये किती पाऊस चाललाय.
तर
मुलांना अक्षरशः शाळेला सुद्धा सुट्ट्या दिल्यात. नाही तर असं मला आठवत नाही स्वाती की मुलांना सुट्ट्या दिल्यात डायरेक्ट. आज रुद्रला आणि ध्रुवला दोघांना पण सुट्टी होती शाळेला.
आणि सुट्टी मात्र नको वाटती, कारण की मुलं इतके त्रास देतात ना की विचारायलाच सोय नाही. म्हणजे भांडणच त्यांचे सोडवता सोडवता नाकी नवी ती. आणि किती नाही म्हणलं तर हाना मारा त्यांना, काही करा तरी त्यांच्यावर काही असर होत नाही. आणि मला असं वाटतंय
भांडणं तरी कोणा कोणाची सोडवायची हे दोघं.
स्वीटी, चिंटू, तिकडं चंदन, कस्तुरी, मग त्यांचे नाही एवढे होत बरं का, पण हे दोघं आणि ते दोघं भांडणं सोडवता सोडवता दिवसभर 5-6 वेळा जाते त्यांची.
आणि मला असं वाटतं की घरोघरी मातीच्या चुली हेच चालू असणार आहे सगळीकडे, सगळ्या ताईंच्या घरामध्ये. पण चला, त्यांच्याशिवाय म्हणजे जीवनामध्ये आनंद नाही किंवा मजा नाही. आता एखाद्या वारीला जर मुलं जर नसले, शांत शांत वाटलं की आपल्यालाच करमत नाही. असं वाटतं बाई पोरं आज नाही तर मागच उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मध्ये रुद्र गेलता, तर त्यावेळेस ध्रुव म्हणायचा की आई रुद्रभाईला बोलून घे ना, रुद्रभाईला बोलून घे ना.
<laughs>
म्हणजे नसलं तरी आपल्याला प्रॉब्लेम होतो ना, असलं तरी आपल्याला प्रॉब्लेम होतो.
तुझं माझं करमेना आणि तुझ्या वाचून जमेना काहीतरी आहे ना, तुझं माझं पटेना आणि तुझ्या वाचून,
तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून कर म्हणा, असं काहीतरी आहे ते.
हा अशी काहीतरी म्हण आहे.
चला, उलट पालट झालं.
काल पण पोरांना हे पावसामुळं हाफ डे 12ला सुट्टी दिली होती शाळेतनं, आज पण सुट्टी दिली. तर चला काय 2 दिवस आता उद्या परत शाळा आहे ना.
हा, उद्या शाळा, आता सुट्टी असली की त्यांना लय आनंद होतो दोघांना बी. तर चला, लाईटचा आता पाऊस जास्त झाल्यामुळं काल तर आहे ना नेटवर्क बिटवर्क पूर्ण सर्व्हर डाऊन झालं होतं, नेटवर्क नव्हतं, लाईट पण सगळं आमचं इन्व्हर्टर वगैरे सगळे डाऊन झाले होते. तर आता काय नाही, आता लाईट वगैरे आली, सगळं झालंय व्यवस्थित. तर बघा मस्त आभाळ आले, रात्रीचं पाऊस होणार आहे.
आणि उघड पण दिली पावसाने. हा उघडलाय जरा, पण भारी झालं.
पण येणार आहे ताई रात्रीचं, कारण सकाळी सगळ्या म्हणजे टब बादल्या ज्या आहेत ना त्या अख्ख्या भरलेल्या होत्या पावसाने. बघितलं तर म्हणलं बाई आता पाऊस रात्रीचं लय झाला, आपल्याला झोपल्यावर एक तर काही समजत नाही किती झाला आणि काय झाला. कारण लहानपणी जे असतं पत्र्याचे घर असते तर त्याच्यामध्ये कळतं.
पण स्वाती गारा पडलेलं किती दिवस झाले मी पाहिला नाही, नाहीतर लहानपणी पहा गारा पडायच्या अशा, तर आपण आहे ना असे ते गारा पाऊस उघडल्याच्या नंतर भांडे घेऊन जायचो. फ्रीज नसायचं मला आठवतं नाही का ग, फ्रीज नव्हतं आपल्याकडं. ते बर्फ खाण्यासाठी म्हणजे इतकी उत्सुकता ते बर्फाला हात लावण्यासाठी, खाण्यासाठी. अशा गारा पडल्या की पाऊस उघडलं की जायचं आणि एका मोठ्या अशा टबामध्ये वगैरे त्या गारा सगळ्या भरून आणायच्या, पांढरं पांढरं सगळं भिंतीच्या कडेने पांढरं पांढरं दिसायचं नाही का. पण आता गारा पडलेल्या म्हणजे अशा एवढ्या गारा पडलेल्या दिसल्याच नाही कुठं.
हा, आणि पण आता काय हल्ली काय झालंय की सगळ्यांचेच स्लॅबचे घर झाले, त्याच्यामुळे पाऊस किती पडला काय पडला काही कळत नाही.
ते पण गारा नाही पडल्या, गारा नाही पडल्या पण म्हणजे भरपूर वर्ष झाली, एकदा तेव्हा पडल्या होत्या आपल्या तिकडे, त्याच्यावर आता म्हणजे कित्येक वर्ष झाले गारा पडलेल्या मी पाहिल्याच नाही आपल्या इथं.
पण पत्र्याच्या घरात कळतं लगेच लगेच तडतड वाजतं. तर चला असो, तर काही प्रश्नांची तुमची उत्तरं होते, जसं की आहे नवमी जी असती की जे वर्षातून एकदा येते आणि ते म्हणजे हा
ते जेवायला वगैरे घालतात ते चौक भरणी वगैरे. तर ब्राह्मण काकांना विचारलं होतं आम्ही, तर चौक भरणीचा जो प्रकार आहे ते म्हणले की जेंट्स मध्ये करतात आपल्याकडं, म्हणजे जेंट्स वारल्यावर करतात, लेडीज वारल्यावर करत नाही.
लेडीची चव भरणी नाही करीत.
हा नाही करीत. आणि दुसरा एक हे की जे पण काही आहे बाकीचं जे पुढं ते करतो आपण पितरांचं, ते सगळं पुढच्या वर्षापासून ते म्हणले एकदा श्राद्ध घातलं ना की त्याच्यानंतर ते सगळं तुम्हाला करायला सुरुवात करायची. आता काहीच नाही, आता जे रेग्युलर तुम्ही महिन्याला जे सुवासिन जीव घालता तेच कंटिन्यू करायचं. नाही तर आम्हाला पण एक दोन जणी म्हटले ना ते काय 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 करावं लागतं.
आम्ही ब्राह्मण
नवमीला जीव घालायचं म्हणत होत्या नऊ सुवासनी, म्हणजे नऊ सुवासनी तर आमच्या तिकडं नाही घालत बरं का कोणी, तसं गाव बदललं, भाषा बदलती, प्रथा बदलती.
नाही असं ज्याची त्याची हा पद्धत असन वेगळी, पण नवमीला नाही घालत आमच्या तिकडं. आणि चौक भरणीचं पण आम्ही तर बघा घरात असं कोणाचं एवढ्या असं जवळच झालेलंच नाही, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या काही गोष्टी माहिती असाव्यात. त्याच्यामुळे आम्ही असं काही आलं की ब्राह्मण काकांचा नंबर आहे, डायरेक्ट त्यांना फोन करायचा, विचारायचं, मग ते जसं सांगतील तसं आम्ही करत असतो.
हा, तर मग आता चौकभरणीचा विषय तिथंच संपला की जेंट्सचं करतात लेडीजचं करत नाही म्हणायच्या नंतर तो प्रश्न तिथं. आणि नवमीला जीव घालायचं तर ते पण ते आता पुढच्या वर्षापासून सगळं जिथल्या तिथं करू.
हा, कारण श्राद्ध झाल्याच्या नंतरच ते म्हणले तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या, तर आत्ता ह्या वर्षी नाही करायच्या.
आणि हा.
त्याच्यामुळे मग म्हणलं ठीक आहे चला, सांगतात तसं आपण करू, हाय का नाही. कारण आता घालत असतील बरं का कुणाच्या तिकडे, ज्याच्या त्याच्या पद्धती वगैरे वेगळ्या वेगळ्या असतात आता गावगावच्या, सांगता येत नाही आपल्याला त्याच्याबद्दल.
तर चला आता लय अंधार पडलाय, पोरांना भुका लागत्या, स्वयंपाक करायचा आहे, पुढचे काम आहे. तर हा, निळा आणि शांत झालंय, थंड थंड एकदम मस्त.
वातावरण छान झालंय पण निळं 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 सगळं मस्त असं सगळीकडे. तुमचे दाजी आणि मी 2 दिवस थोडंसं आम्ही बाहेर गेलो होतो, आपले जे बिझनेसच्या रिलेटेड छान असं कलेक्शन आणण्यासाठी. त्याच्यामुळे आपले 2-3 दिवस व्हिडिओ पण नाही आले. तिकडून आलो, रस्त्यामध्ये एक ऍक्सिडेंट पाहिला, तेच थोडंसं डोक्यात थोडी तब्येत पण खराब झाली, मग त्याच्यामुळे कंटिन्यू आपले 3 दिवस व्हिडिओ पण आले नाही कामानिमित्त.
आणि तसंही म्हणजे 6 वाजता म्हणजे व्हिडिओ मी म्हणलं होतं मी टाकणार आहे, पण त्या हा
लाईटचा इन्व्हर्टर पण पूर्ण सगळं गेलेलं, म्हणजे बंदच होतं, तो चार्जच झाला नाही नंतर.
डीम असल्यामुळे होत नव्हता तो. आणि मग मी मस्त मनामध्ये वाटलं बाई खंत की बाई ताई लोक वाट बघत बसतील, मी तर म्हणले लाईव्हला की बाई 6ला येईन व्हिडिओ, तर पण नाही आला
पण पावसामुळे सगळ्या लाईट म्हणजे इन्व्हर्टर सुद्धा चालू नव्हतं, काहीच आमचं हे
प्रॉब्लेम. तर चला असो होत असतात आता कसं सगळ्या गोष्टींना फेस मात्र हे करावंच लागतं. तर चल बाई आता चल पटकन उठ.
<laughs> बसू नको.
<laughs> हा हा, अजिबात बसू नको.
तर त्यानंतर मस्त असं थोडंसं 1-2 चक्कर मारली मंदिराकडे, दिवाबत्ती वगैरे केली आणि मग त्यानंतर किचनची कामं म्हटलं की 2-2.5 तास जातातच, 3 तास म्हटलं तरी चालेल. भांडे, किचन क्लिनिंग सगळं, कारण सकाळचा लोड राहत नाही. सकाळी किचनमध्ये गेलं की फ्रेश अगदी सगळं वाटतं. म्हणजे रात्रीची कामं सगळी रात्रीच क्लिअर केली ना की सकाळी कामाला वेळ लागत नाही, अगदी पटपट कामं होतात. सगळं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर स्टुडिओमध्ये स्वातीचं आणि माझं काम चाललेलं होतं, कारण बरंचसं रात्री आम्हाला पेमेंट चेकिंगचं वगैरे काम असतं, पुन्हा ऑर्डर पण रात्रीच्या येत असतात. थंडी पण सुरू झालेली आहे हलकी हलकी. तर बऱ्याच ताई कधी कधी म्हणतात की स्टुडिओचा टूर द्या किंवा बिझनेस विषयी सांगा, पण काहींना बिझनेस म्हणजे आता बिझनेसचं आपलं चॅनल वेगळं आहे, त्याच्यामुळे आम्ही कधी आपल्या ह्या रेग्युलर चॅनलमध्ये त्याचं काही हे करत नाही, म्हणजे त्याच्याबद्दल काही व्यक्त करत नाही की काय केलं, कुठं केलं, किती पार्सल गेले, किती पार्सल आले, असं काही आपण रेग्युलर व्हिडिओमध्ये दाखवत नाही. म्हणजे आम्ही स्टार्टिंगला दाखवायचो, पण बऱ्याच ताई म्हणलं की आम्हाला तुमचं डेली रुटीनच पाहायला आवडतं, तुम्ही बिझनेसचं चॅनल वेगळं करा, म्हणून आपण सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या नावाचं बिझनेसचं चॅनल केलं. ताईंनो काय असेल ते त्याच्यावरतीच अपडेट येतात.
इथं आपण ह्या याच्यामध्ये काही कधी काही कुठल्या प्रकारचं आम्ही काय काम करतो किंवा काय असतं दिवसभराचं आमचं काय रुटीन असतं लाईव्हच्या नंतर ते कधीच शो करत नाही का ताईंनो. कारण म्हणजे हे ते चॅनल वेगळं, हे चॅनल वेगळं, असं वाटतं नको काही ना वाटेल की तिकडच्या चॅनलवरती तुम्ही याचं प्रमोशन करताय की काय असं. पण आज आवर्जून दाखवावं म्हटलं. आता रात्रीचे खरं तर सांगते इथं 12 वाजलेले आहेत आणि आमचं पेमेंट चेकिंगचं काम चाललेलं आहे. दिवसभर जे पेमेंट आले, आजकाल फ्रॉड स्क्रीनशॉटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर ते जेन्युअली आपल्या हिस्ट्रीमध्ये किंवा अकाउंटमध्ये जमा झालेत की नाही ते सुद्धा पाहावं लागतं. पुन्हा भरपूर म्हणजे इतकं का क्रिटिकल काम आहे ना, हे सोपं नाही. दुकानात जाऊन आपण अशी साडी उचलून आणतो पाहून पेमेंट देऊन, पण ऑनलाईनचं काम खरंच खूप अवघड आहे. ज्याचं त्यालाच माहिती आहे की कसं असतं आणि काय असतं. सगळं काही चेक करून सगळं रेकॉर्ड मेंटेन ठेवूनच करावं लागतं. आणि स्टाफ जरी असला, आमचा स्टाफ पण खूप छान काम करतो, पण किती स्टाफ असला तर आपल्याला म्हणजे स्वतः पुढं हे होऊनच काम करावं लागतं, तेव्हाच कुठलाही बिझनेस पुढे जातो. आपण सगळं काही स्टाफच्या भरोशावर ठेवून जमत नाही. स्टाफ डिस्पॅचिंगचं काम करणार, ॲड्रेस काढणार, पण बाकी जे पण आहे म्हणजे जे पेमेंटचे इश्यू असतात ते आम्हाला दोघींनाच बसून सॉल्व्ह करावे लागतात. कधी कधी आमचे राजू पण मदत करतात, हे पण मदत करतात जर लवकर आले तर, नाहीतर मग शक्यतो आमच्या दोघींचंच चाललेलं असतं 1-1:30 वाजेपर्यंत. कितीतरी ताईंनी 12, 12:30, 1-1 वाजता साडी बुकिंग केलेली आहे, तर त्या स्वतः म्हणतात की ताईंनो एवढ्या रात्री पण तुम्ही जागे आहेत म्हणल्याच्या नंतर कामाला आहे तुमच्या कामाची. पण सगळंच असं वाटतं की व्हिडिओमध्ये नाही दाखवलेलंच बरं, त्याच्यामुळं थोडंसं काही मर्यादा ठेवतो आम्ही, सांगत नाही सगळ्याच गोष्टी व्हिडिओ थ्रू, कारण बिझनेस बिझनेसच्या ठिकाणी आहे आणि आपलं रेग्युलर जे डेली रुटीन ते त्याच्या ठिकाणी ठीक आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये असं वाटतं शेअर नको करायला, बाकी काही नाही. आणि दिवसभर ज्या साड्यांच्या घड्या उलगडलेल्या असतात त्या आम्हाला 1-2 तास जातो हे करायला. पुन्हा कुणाच्या काही कंप्लेंट्स असल्या त्या सगळ्या सॉल्व्ह कराव्या लागतात 9:30 10च्या नंतर. 10 मुलं झोपले की 10च्या नंतर आमचं 10 ते 1 किंवा 10 ते 12 असंही सगळं काम चालतं. त्यातले त्यात आमचे राजू पण आम्हाला भरपूर अशी मदत करतात तिकडनं. तर भरपूर काम असतं हे, पण असं वाटतं तितकं सोपं नाही आहे की तुम्ही साडी स्क्रीनशॉट टाकून बुक केला आणि पोचूपर्यंत आम्हाला टेन्शन असतं.
पोहोचूपर्यंत.
तुमचे पैसे घ्यायचे म्हणल्याच्या नंतर तुम्ही निवांत राहता, पण तुम्हाला साडी पोचूपर्यंत ताईंनो आमच्या जीवाला इतकं टेन्शन असतं ना, कुणाचं पार्सल कुठं अडकतं, कुठं रिटर्न येतं, कोणाचा फोन लागत नाही. मग ती ताई म्हणणार ताई माझी साडी आली नाही आली नाही, मग आम्हाला ते ट्रॅक करावं लागतं कुरिअरवाल्यांना देऊन, मग ते काय अपडेट असेल ती कस्टमरला द्यावी लागते. म्हणजे भरपूर आहे असं वाटतं तितकं सोपं नाहीये, पण चला काहीतरी करण्याचे हेच दिवस आहेत, त्याच्यामुळे असं वाटतं केलं पण पाहिजे. आणि आता दिवाळीच्या ऑफर्स आपल्या फॅशन स्टुडिओमध्ये सुरू झालेल्या आहेत. तर भरपूर असा वेगळ्या वेगळ्या प्रकारचा स्टॉक आलेला आहे फॅशन स्टुडिओमध्ये. तर सगळा बसत नाही ताईंनो, काही मागचं जे स्टोर रूम आहे तिथं फुल ठेवलेलं आहे पॅक करून स्टोर साड्यांचा, म्हणजे हे पॅटर्न वेगळे वेगळे आणून तिथे सगळा स्टोअर केलेला आहे. आता जसं होईल तसं लाईव्हला काढू. त्याच्यामुळे आपल्या सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान साड्यांचे पॅटर्न्स पाहायला मिळतील. आता मागे एक अशी कमेंट आली होती की त्यांना काही त्यांनी स्टाफ ठेवलेला आहे, ह्या स्वतः नाही करत, पण आमच्या आमच्या जीवाला माहिती आहे, स्टाफ जरी असलं तरी स्वतः त्यात लक्ष घालणं जरुरी आहे. आणि स्टाफ जरी असलं तर काय आहे की त्यांचा वेळ झाला की त्यांचा टाईम संपला की ते निघून जातात. मग बाकीचं उरलेलं कसंही होऊ काही होऊ, ते त्यांचा टायमाला येतात टायमाला जातात. मग बाकीचं सगळं आपल्याला जबाबदारी असते आमच्या दोघींवरती ती, की कस्टमरपर्यंत ते पार्सल कसं हे करता येईल. तर असं असतं ताई, वाटतं तितकं ताईंना सोपं नसतं. कधीतरी व्हिडिओ नाही आला तर त्याच्या मागं खूप मोठं म्हणजे हे असतं, रिझन असतं, खूप कामाचा लोड असतो. नाहीतर व्हिडिओ तर आम्ही रेग्युलर करण्याचा प्रयत्न करतो. आता 3 दिवस नाही आले तर 2 दिवस तुमचे दाजी आणि मी बाहेर होते, स्वातीला एकटं सगळं सांभाळायचं होतं, त्यामुळे आपले व्हिडिओ आले नाही ताई 2-3 दिवस, प्लीज समजून घेत जा. तर चला, हे सांगायचं नव्हतं पण म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं सांगावं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.